महाराष्ट्रातील जनतेचे मनपूर्वक आभार. एक वर्षापूर्वी आम्ही कुठे होतो आणि आज कुठे आहोत? एक वर्षापूर्वी कुठे होता तुम्ही, कुठे होतं? आमदार खासदार जी सत्तेची पदं होती त्यातील पक्षचिन्ह घेऊन आमचं आयुष्य उद्ध्वस्त करून ते घेऊन गेले. मुलीचा वाढदिवस कोर्टात केलाय मी. सत्य परेशान हो सकता है मगर पराजित नाही, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. मायबाप महाराष्ट्राच्या जनतेने जी साथ दिली, कारण का मायबाप जनतेच्या लक्षात आलंय की आदरणीय पवार साहेब आणि उद्धव ठाकरे यांच्यावर अन्याय झालाय. अदृश्य शक्तीला असं वाटत होतं की अदृश्य शक्ती दिल्लीवरून काहीही करू शकते. या राज्याने दाखवून दिलं की अदृश्य शक्ती ते चालू शकत नाही. हा देश फक्त आणि फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. माझा फोन इन्कमिंग साठी सदैव चालू आहे. ब्लॉक करून बंद करून त्याला लोकशाही म्हणत नाही. माझी वैचारिक लढाई आहे, वैयक्तिक लढाई नाही. डायलॉग माझा गेलेल्या सर्वांशी होता, ते बोलत नाहीत. त्यांचा प्रश्न आहे, मी कोणाशी काही संबंध तोडले नाहीत, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. आपण नेहमी गोमाताच म्हणतो, गाईला माता म्हणणारी आपली संस्कृती आहे. अन्नपूर्णेची ही आपण पूजा करतो, अन्नाची पूजा होते, त्यामुळे मला नवीन वाटत नाही. जे आपल्यावर संस्कार झालेले आहेत बैलपोळा करतोच, आम्ही सगळे शेतकरी आहोत, असं सुप्रिया सुळे बोलताना म्हणाल्या. गडकरी साहेब विकासाच्या मुद्द्यांवर राजकारण करत नाहीत. ते म्हटले की वेळ पडली तर पूर्ण कॉन्ट्रॅक्ट रद्द करू, नवीन निर्णय घेऊ आणि लवकरात लवकर रस्ता पूर्ण करू. अतिथी देवो भव, पाहुण्यांचं स्वागत झालंच, पाहुण्यांचं स्वागत झालंच पाहिजे. आम्ही अदृश्य शक्तीवाले नाही, आम्ही संविधानवाले आहोत. संविधान केंद्र ठेवून आम्ही राजकारण करतो. सशक्त लोकशाहीमध्ये दिलदार विरोधक असला पाहिजे. शरद पवार यांना रोखा, उद्धवजींना रोखा आणि वेळ पडली तर पक्ष फोडा, कार्यकर्ते फोडा आणि सत्तेमध्ये या, अशी त्यांची विचारसरणी असल्याचं सुप्रिया सुळे म्हणाल्या. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.